आणि बरोबर तीस वर्षाने तो मुलगा त्या पेट्रोल पंपवरती आला. गाडी समोर लावलेली आहे, पांढरी शुभ्र व्हाईट गाडी, पांढरी शुभ्र व्हाईट गाडी घेऊन आला आणि मालकासमोर गेला. मालकाला म्हटलं की मालक मला ओळखलं? मालक बघत राहिला आणि मला हो ओळखलं, मी तुला ओळखलं. मालक तुम्हाला मी बोललो होतो ना एक दिवशी की पांढरी शुभ्र गाडी मी तुमच्या समोर घेऊन येईन, ही गाडी माझी आहे. त्या मुलाने सांगितलं माझी आहे म्हटल्यानंतर मालक अचंबित झाला आणि तो मुलगा म्हणाला की मी परिश्रमाने ही घेऊन आलोय, परिश्रमाने घेऊन आलोय. तर तो मालक खुश होऊन त्याला पाठीवर हात थोपटला. आणि तो जर मुलगा कोण होता माहित होता का तुम्हाला? तो मुलगा होता धीरूभाई अंबानी. करलो दुनिया मुट्ठी में जे आज म्हणतात ना, विचारांचं सामर्थ्य, सद्गुरूने आपल्याला कधीच सांगितलेले आहे. म्हणून जसा विचार तसा जीवनाला आकार. विचार चांगले करा, विचारांना जोपासा. असो, मी यापुढे ज्यांनी ज्यांनी या कौतुक सोहळ्याच्या उत्तुंग अशा कार्यास हातभार लावला आहे त्यांची मी नावं जाहीर करतो. साहित्य गोळा करून माईक सिस्टीम जोडणे तसेच बैठक व्यवस्था करणे यात नेहमी तत्पर असलेले, प्रत्येक कार्याला धावून येणारे असे आपले श्री चंद्रकांत नामिये, श्री महादेव भेरे आणि उषा दुर्गावले. विठ्ठल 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 विठ्ठल. बाळकृष्ण कोळी यांनी पण पुढे यायचं. बाळकृष्ण माधव तानसे यांना मी विनंती करतो व्यासपीठावर येऊन त्यांनी आपला सन्मान स्वीकार करावा. यानंतर काही धनाने सुद्धा मदत केलेली आहे अशांची मी नावं घेतो. प्रथमेश घाडीगावकर यांच्याकडून या सोहळ्यासाठी या सोहळ्यासाठी त्यांनी पाचशे एक रुपयाची देणगी दिलेली आहे. त्यांचं जोरदार टाळ्या करून स्वागत करावं. प्रफुल्ल माळी यांनीही या कौतुक सोहळ्यासाठी पाचशे एक रुपये देऊन, नंदिनी पटेकर हिनेही पाचशे एक रुपये देऊन या कौतुक सोहळ्यासाठी हातभार लावलेला आहे. टाळ्याने जोरदार स्वागत सर्वांनी होऊ दे. हेमंत पटेकर यांनीही पाचशे एक रुपये आणि पाच प्रकारची फळे देऊन या कार्याला हातभार लावलेला आहे. संदीप बांदेरकर यांनी तीस नारळाची देणगी अशी उत्स्फूर्त भेट दिलेली आहे, त्यांच्यासाठी ही जोरदार टाळ्या. कुमारी दीपाली अणेराव हिनेही पाचशे एक रुपयाची देणगी देऊन एक मोठं कार्य केलेलं आहे. कुमार प्रशांत अणेराव यानेही पाचशे एक रुपये देऊन, नंदू परब यांनी या सोहळ्यासाठी पाचशे एक रुपयाची देणगी जाहीर केलेली आहे.
Shri Palkar sir यांनीही पाचशे यांनी मागील तो बॅनर आहे तो स्वतः डिझाईन करून त्यांनी प्रिंटिंग करून दिलेला आहे, त्याचंही कौतुक. आणि मीही स्वतः पाचशे रुपये दिलेले आहेत. माझं कौतुक नका करू. या कार्यासाठी आज सर्व युवक कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते आणि महिला आघाडी यांनी जी आज आपल्याला अविरत मेहनत करून हातभार लावलेला आहे, तरी सर्वांसाठी जोरदार टाळ्या व्हाव्यात. माझी एक विनंती आहे आपणा सर्वांना की आता आपण काही जी मंडळी आहेत ती वयोवृद्ध झालेली असेल, परंतु आपल्या घरातील जे युवा तरुण आहेत त्यांना या ज्ञानसाधना केंद्रात पाठवा. मला वाटतं सद्गुरूंचं ते वचन आहे, तो युवा कधीही मागे बघणार नाही, कधीही मागे बघणार नाही. परंतु आपल्या युवांना एक समोरून सपोर्टिंग करा की जा या ज्ञानसाधना केंद्रात, मला काही वेळ वेळा जाता येत नाही पण तूही जा, हा घरातून शब्द यायला पाहिजे. तरी मी आव्हान करतो, सर्व पालक वर्गाला आव्हान करतो. यानंतर जर काही राहून गेल्यास, म्हणजे काही समजा कुणाचं नाव घ्यायला राहिलो असेल तर आम्ही पदाधिकारी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आणि यानंतर आपली एक वेळा विश्व प्रार्थना होईल, नाही विश्व प्रार्थना होईल. त्यानंतर प्रत्येक कृती राष्ट्रहिताची हे जीवनविद्येचं घोषवाक्य होईल आणि कार्यक्रमाची सांगता होईल. परंतु मी आता माझे दोन शब्द मी इथेच थांबवतो. जर काही अनुगाने माझ्या तोंडातून काही वेगळे गेले असतील तर मला क्षमा करावी आणि या कार्यास आपण सर्वांनी
मंडळी मुख्य विषय अतिशय अप्रतिम कार्यक्रम मार्गदर्शन झालं, हे सुद्धा अतिशय सुंदर.
इकडे बघा,
विशेषतः गुरुबाई यांची त्यांनी बरोबरच लक्षात घेण्यासारखे आहे. म्हणून सद्गुरू सांगतात आहे तुझ्या जीवनात तर हा कार्यक्रम असा अजून चालत राहावा असं सगळ्यांची इच्छा आहे. परंतु कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून कार्यकारिणी सगळं आवर्त घेऊन या ठिकाणी थांबवलेलं आहे.
इकडे बघा.
आपल्याला आणखीन एक कौतुक करावं लागेल की या ठिकाणी होत असलेल्या कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण ज्यांनी या ठिकाणी करून दिले आणि आज आपल्या घरोघरी प्रत्येक ग्रुपवर बरेचसे लोक हा कार्यक्रम बघतात, ते आमचे पालकर सर यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आणि विद्यमान अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी एक पुष्पगुच्छ देऊन पालकर सरांचं सुद्धा अभिनंदन करावं अशी आमची सर्वांची इच्छा.
जरा फोटो काढा. हे घ्या.
सर, आपण हे जे काही हे काम करता, कुणी सांगो न सांगो, स्व स्वप्रेरणेने हे सगळं तुम्ही करता, त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक, खूप खूप धन्यवाद. अध्यक्ष महोदय त्यांना श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देतील. सद्गुरू
हे कोणाला पाहिजे? हे कोणाला पाहिजे? आमचं लाईव्ह आलंय. हे घे.
बरं, आता ज्यांनी आमचा सर्वांचा सत्कार केला यांचं कुठेतरी कौतुक करणं आवश्यक आहे, कारण ती मंडळी ते काय स्वतःहून करून घेणार नाही.
हे तुला.
म्हणून आपलं सर्वांचं दायित्व आहे की त्यांना शुभेच्छा देणं, त्यांचा सत्कार नव्हे तर आपण त्यांना पुढच्या कामासाठी शुभेच्छा देणार आहोत. आणि ते शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी निमंत्रित करतो जास्तीत जास्त या चेंबूर शाखेचं सचिवपद ज्यांनी सांभाळलं ते आमचे आनंद काळे साहेब यांना निमंत्रित करतो आणि त्यांच्या हस्ते आपल्या शुभेच्छा त्यांना देणार आहोत.
सगळे
आता आता ऑडिटर म्हणून त्यांची नेमणूक झालेली आहे आणि बराचसा अनुभव त्यांच्या पाठीमागे आहे आणि जीवन विद्येला बालपणापासून घेतलेली व्यक्ती म्हणजे आमचे बांदेलकर यांना आपण पुढचं काम त्यांच्याकडे अतिशय चांगल्या प्रकारे आहोत म्हणून इथे श्रीफळ देऊन त्यांचा या ठिकाणी आपण शुभेच्छा देतोय. जोरदार टाळ्या वाजवूया. यानंतर ज्यांना खजिनदार पद मिळालेलं आहे ही सुद्धा अतिशय प्रेमळ व्यक्ती, म्हणजे मी बघितलेलं आहे की कामावर येताना डायरेक्ट बॅग घेऊन या ठिकाणी येणं, आठ वाजू दे, साडेआठ वाजू दे, पावणे नऊ वाजू दे, परंतु सद्गुरूंचे बोल माझ्या कानात पडले पाहिजे भावना मनात असलेले आमचे निपाणे सर यांना खजिनदार पद प्राप्त झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहे. यानंतर असंच आता मगाशी सचिव महोदयांनी, विद्यमान सचिव महोदयांनी सांगितलं की बालपणी मी कसा होतो, काय आलो, झोपत होतो आणि आता त्या झोपेतनं जी जात सद्गुरूंनी दिलेली आहे आणि म्हणून सद्गुरूंनी त्यांना एक प्रसाद दिलेला आहे, सचिव पद त्यांच्या हातात दिलेला आहे. ते आमचे हेमंत पटेकर यांच्या देखील आपण शुभेच्छा देऊन त्यांना अभिनंदन करूया. उठता बसता, खाता पिता, झोपताना सतत सद्गुरू मनात आणि ध्यानात असणार एक व्यक्तिमत्व म्हणजे आताचे जे अध्यक्ष, ते नुसते एकटेच नव्हे तर मगाशी घाडीगावकरांनी पण सांगितलं की त्यांच्या धर्मपत्नी सुद्धा तितक्याच सद्गुरूंना वाहून घेतलेला आहे. आज मला वाटतं अणुशक्ती काम केंद्रप्रमुख म्हणून अनेक वर्ष अतिशय सुंदर पद्धतीने काम करतात. विशेष म्हणजे बाहेर न जाता घरातलं ग्रंथदिंडी कशी करावी हे त्यांच्याकडून शिकावं अशा त्यांच्या धर्मपत्नी सुद्धा. आणि अध्यक्ष हे तर त्या प्रमाणाच्या बाहेर सद्गुरू कार्य त्यांचं चालू असतं मना मनातून आणि आपल्या चेंबूर शाखेचे एक उत्कृष्ट गायक म्हणून सुद्धा त्यांची प्रसिद्धी आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. त्यांचं गायन सुद्धा आपण ऐकलेलं आहे. जोरदार आपण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया आणि सर्वांच्या वतीनं.